नाशिकमध्ये कांद्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढवली आहे. कांद्याचे दर घसरले, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले. बाजारात मागणीच्या तुलनेत कांद्याची वाढलेली आवक आणि निर्यात बंदीचा कांद्याच्या भावावरती झालेला परिणाम. पुढील काही दिवसांमध्ये अन्य राज्यातील कांदा देखील बाजारात दाखल होणार आहे, त्यामुळे कांद्याचे दर आणखी घसरण्याची शक्यता आहे. दरम्यान नाशिकच्या बाजार समितीतून या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी.
कांद्यानं पुन्हा एकदा उत्पादक शेतकऱ्याचा वांदा केलेला आहे, कारण बाजारात कांद्याची बंपर आवक होत असल्यामुळे कांद्याच्या दरात पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. मी आता नाशिकच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे. बाजारातलं चित्र आपण गेल्या काही दिवसांचं पाहिलं तर नाशिकच्या सर्वच बाजार समित्यांमध्ये लाल कांद्याची बंपर अशी आवक होती आणि परिणामी कांद्याचे भाव घसरलेले पाहायला मिळतात.
कांद्याचे बाजारभाव हे आवक आणि जावकवर याच्यावरती नियंत्रणात होत असतात. आज जर बघितलं तर देशावरची मागणी आज अतिशय अल्प प्रमाणात होत आहे. एक्सपोर्ट बंद झाल्यामुळे इतर देशामध्ये आपला माल जात नाही आहे आणि गुजरातमध्ये जर म्हटलं तर रोजचे किमान एका एका मार्केटला 5-5 ते 6-6 लाख कट्ट्यांची एवढी आवक होत आहे आणि एवढी बंपर आवक होत आहे आणि एक्सपोर्ट बंद आहे, देशावरची मागणी नाही आहे. याचा परिणाम असा झाला की बाजारामध्ये माल मोठ्या प्रमाणात असून त्याला मागणी नाही, तर मागणीचं आणि याचा पुरवठा याच्यातल्या अंतराचा परिणाम असा आहे का तो जर तुम्ही बघितलं तर ज्यावेळेस एक्सपोर्ट बंद केला त्यावेळेस बाजारामध्ये कांदा येण्याची सुरुवात होती, परंतु त्याचा रिपोर्ट चुकीचा गेला की बाजार नाशिक म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे उत्पादनच झालेले नाही. परंतु आज जर तुम्ही बघितलं तर नाशिक जिल्ह्यातलंच काय, परंतु इतर नाशिकमध्ये नगर जिल्हा घ्या, तुम्ही आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये घ्या, मोठ्या प्रमाणामध्ये आवक तयार होते आणि येऊ राहिली आहे. आज याचा परिणाम असा झाला आहे की बाबा निम्म्याच्या बाजार तर कमी आले, परंतु देशावर बी याची मागणी नसल्यामुळे देशावर आज 1000 ते 1500 रुपयाचे भाव कांदे विकत आहे. त्याचा परिणाम असा झाला की आपल्या लोकल बाजारामध्ये 1000च्या आतमध्ये कांदे विकत आहे.
Camera on.